पुण्यात बहुजन समाजाच्या विविध मागण्यांसाठी बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. पण चार तास उशिरा सुरू झालेल्या या मोर्चाकडे मात्र बहुजन समाजातील लोकांनीच पाठ फिरवली.
ॲट्रॉसिटीचा कायदा अधिक कडक करावा, यांच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र न्यायालय आणि यंत्रणा स्थापन करावी, महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी उपाययोजना कराव्यात, कोपर्डी अत्याचार प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी इत्यादी मागण्यांसाठी डेक्कन ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
आज अठरा डिसेंबर दोन हजार सोळा रोजी बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन इथं केलेलं आहे. बहुजन क्रांती मोर्चा म्हणजे सर्व बहुजनांचा मोर्चा. S C, S T, O B C, V J N T सर्व मायनॉरिटीज, ख्रिश्चन, मुस्लिम, बौद्ध, शीख ह्या जेवढ्या भारतातल्या मायनॉरिटीज आहे त्यांना एक संघटित करण्यासाठी हा मोर्चा इथं आयोजन केलेलं आहे. या मोर्चातर्फे आपण बऱ्याच मागण्यांचं इथं आयोजन केलेलं आहे. बऱ्याच मागण्या आमच्या आहेत, त्या मागण्या आपले आयोजक स्टेजवरनं सांगत आहेत. बहुजन क्रांती मोर्चाच्या मार्फत आम्ही तमाम भारतीयांना हे आव्हान करू इच्छितो की आता सर्व भारतीयांनी एकत्र यायला हवं. आता वेळ आलेली आहे, आपण आपल्या लोकशाहीचा पाया फार मजबूत करायला हवा आणि आपली लोकशाही टिकवली पाहिजे.
शिवाय या मोर्चात मुस्लिम समाजही सहभागी झाला होता. गेल्या पंधरा दिवसापासून शहरात हा मोर्चा काढण्यासाठी बहुजन क्रांतीच्या वतीनं तयारी सुरू होती. दोन हजारावर कार्यकर्ते येतील अशा अपेक्षेने पोलीस बंदोबस्त मुख्य रोडवर मोठ्या प्रमाणात लावण्यात आला होता. पण अकरा वाजता सुरू होणाऱ्या या मोर्चासाठी कार्यकर्ते जमू लागले. पण चार तासांनी हा मोर्चा दुपारी तीन वाजता सुरू झाला. अखेर बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनीच या मोर्चाकडे पाठ फिरवली.
समाज इथं आज जो एक एकत्रित आलेला आहे, जमलेला आहे, तो आपल्या ज्या मागण्या आहेत, ॲट्रॉसिटीचा कायदा कडक करावा, त्याच्यानंतर कोपर्डीसारखी जी आज घटना घडली किंवा इतर ठिकाणी ज्या महिलांवर अन्याय अत्याचार होतात त्याच्या विरोधात हे जे हे जे सरकार आहे ते काही करू शकत नाही, निकामी आहे, म्हणून आम्ही आज इथे सर्वजण जमलेलो आहे. अशा बऱ्याचशाच मागण्या अशा आहेत की आमच्या ज्या मान्य कराव्यात म्हणून आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत.
अ, जे ना महिला अ, महिलांवरती जे अत्याचार वगैरे होतात त्यांच्याच त्याच्यावरती जे अ, सरकारचे काही अ, तड अ, म्हणजे ज- जे जितक्या जितक्या जोरदार हे त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे तर ते निर्णय घेत नाही. परत जे अ, जे अ, म- जे मरा मराठ्यांना जे आरक्षण द्यायचं आहे त्यांना आरक्षण द्यावे, पण ओबीसीचं आरक्षणला काही धक्का न देता त्यांनी मराठ्यांना आरक्षण द्यावे, ही आमची मेन मागणी आहे. नंतर त्यांनी अ, इथे सर्व अ, म्हणजे बहु एकच पर्व भ- बहुजन सर्व, नंतर अ, म्हा- अ, जे जे काही महिलांवरती अत्याचार वगैरे काही झाले आहेत आता त्याच्या त्यांनी सरकारने लवकर त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना करून आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी द्यावी अशी सगळ्यात मोठी मागणी आहे.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Pune.